नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला टॉप एम एन सी कंपनीमध्ये चांगल्या पगारासह आणि विकेंड सुट्टीसह जॉब पाहिजे असेल तर ही संधी तुमच्यासाठी फक्त आहे. विप्रो कंपनीकडून एक जबरदस्त वॅकेन्सी निघालेली आहे. विप्रो कंपनीने एच आर ऑपरेशन या वॉक इन इंटरव्ह्यूसाठी जाहीर केला आहे आणि तुम्ही फक्त ग्रॅज्युएट असाल तर अप्लाय करू शकता. चला तर बघूया डिटेल्स, पूर्ण माहिती मराठीमध्ये. कंपनी विप्रो लिमिटेड, पद U S H R operation non voice process, location Airoli, Navi Mumbai. तारीख चोवीस आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंत. त्यासाठी पात्रता काय लागणार आहे तुम्हाला? त्यासाठी पात्रता आहे कोणताही graduation, B Com, B S C, M A, M M B A, fresher आणि झिरो पॉईंट थ्री वर्षाचा अनुभव असेल तर दोघंही योग्य आहे. आवश्यक लागणाऱ्या skill: communication skill, Word, Excel, back office, H R knowledge हे तुमचे स्किल असतील तरी चालेल. पगार पंचवीस हजार ते पस्तीस हजार पर्यंत. एम एन सी मध्ये करिअर योग्य संधी. पाच दिवस काम, शनिवार रविवार सुट्टी, evening shift, U S timing असेल तुम्हाला. इंटरव्ह्यू साठी काय न्यावं? रिझ्युमे दोन copy, original marksheet, passport size photo, Aadhaar I D proof. तुमचा इंटरव्ह्यू व्हेन्यू काय असेल? Giga Space Building, third floor, flat number one zero four, M I D C, Airoli, Navi Mumbai. संपर्क विप्रो एच आर. अर्ज करण्याची गरज नाही, डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू आहे. तुम्हाला अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा सगळ्या मित्रांना तुमच्या आणि अशाच रिअल जॉब अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला धन्यवाद.
विसरू नका.